नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हा सर्वांना हरताळच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आता बघा, उद्या गणपती बाप्पांचे आगमन होत आहे, तर आता सगळीकडे जोरदार तयारी चालू आहे. घरात, मंडळात, म्हणजे सार्वजनिक ठिकाणी जिथे गणपती बसतात तिथे खूप लोक उत्साहाने जोरदार तयारी करत आहात. तुमचीसुद्धा तयारी आता चालूच असेल. उद्या आपल्याला गणपती बाप्पा बसवण्याच्या वेळेस, म्हणजे ज्यावेळेस आपण त्यांना स्थापन करणार आहोत त्यावेळेस आपल्याला एक उपाय करायचा आहे. उपाय खूप प्रभावी आहे, बऱ्याच लोकांना ह्याचा अनुभव आहे, त्यामुळे सर्वांनी नक्की करून बघा. काय करायचं आहे, तुम्हाला एक हिरवा पेन घ्यायचा आहे. हिरवा पेन घेऊन एक कागद घ्यायचा आहे, वहीचे पान घेतले तरीही चालेल. त्यांनी तुमच्या सर्व मनातल्या इच्छा लिहायच्या आहेत. म्हणजे बघा, पॉझिटिव्ह इच्छा तुम्हाला लिहायच्या आहेत. म्हणजे तुमचं जर लग्न झालेलं नसेल तर तुम्ही असं लिहायचं नाही की माझं लग्न झालेलं नाही, माझं लग्न होऊ द्या, तसं नाही. असा विचार करा, असा विचार करतच ते लिहायचं आहे की माझे लग्न आता झालेले आहे, मला खूप छान नोकरी लागलेली आहे, मला कामात प्रमोशन मिळालेलं आहे. तुम्ही सरकारी नोकरीची वाट बघताय ना, मग असं लिहा की माझी सरकारी नोकरीत काम झालेलं आहे, मला खूप चांगलं पेमेंट आहे, असं तुम्हाला पॉझिटिव्ह लिहायचं आहे, निगेटिव्ह लिहायचं नाही. हे बघा, मी तुम्हाला दावते. आणि लिहिण्याच्या अगोदर तुम्हाला वरती अकराशे शहात्तर हा आकडा लिहायचा आहे आणि त्यानंतर खाली तुमच्या ज्या कोणत्या इच्छा आहेत त्या तुम्हाला लिहायच्या आहेत. शेवट तुम्हाला चोवीस हा आकडा लिहायचा आहे आणि परत तीन वेळा त्याच्या खाली thank you universe, thank you universe आणि thank you universe असं लिहायचं आहे. हे बघा, हे असं तुम्हाला लिहायचं आहे, अकराशे शहात्तर आणि खाली चोवीस आकडा आणि thank you universe. तुम्हाला हा आता ह्याच्यात असं दिसतंय उलटं, तर तुम्हाला हे असं लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती ज्यावेळेस तुम्ही स्थापन करणार आहात त्यावेळेस तुम्हाला ही चिठ्ठी तुम्हाला चौरंगाच्या खाली ठेवायची आहे किंवा गणपती बाप्पांच्या खाली ठेवली तरीही चालेल. आता तिची घडी कशी घालायची, तिची चौकोनी घडी घालायची आहे. मी तुम्हाला घडी घालून दाखवते. हे बघा, मधून असं फोल्ड करायचं आहे आणि ही अशी घडी घालून तुम्हाला गणपती बाप्पांच्या खाली ठेवायचं आहे. आता बघा, हा उपाय तुम्हाला उद्याच करायचा आहे, परत तुम्हाला करता येणार नाही. एकदा गणपती बाप्पा बसवल्यानंतर न परत हलवता येत नाहीत, त्याच्यामुळे हा उपाय तुम्हाला उद्या सकाळ म्हणजे ज्यावेळेस आपण गणपतीची स्थापना करणार आहोत त्यावेळेसच तुम्हाला करायचा आहे. आता ज्या तुमच्या काही अडचणी असतील किंवा तुमच्या मनातले जे कोणते प्रश्न असतील तुम्ही ह्याच्यावर तुम्ही आज लिहून ठेवू शकता. उद्या ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करणार आहोत, त्यांना आपण आपल्या घरात स्थापन करणार आहोत, त्यानंतर ना तुम्हाला ही चिठ्ठी चौरंगाच्या खाली किंवा गणपती बाप्पांच्या खाली ठेवली तरीही चालेल. नंतर आपण गणपती बाप्पा उठवल्यानंतर ना आपण ज्यावेळेस त्यांना पाण्यात विसर्जन करतो त्यावेळेस ही चिठ्ठी तुम्हाला पाण्यात विसर्जन करायची आहे. बघा, बऱ्याच लोकांचा अनुभव आहे की त्यांनी हा उपाय केल्यानंतर ना त्यांच्या पुढच्या गणपती बाप्पा ज्यावेळेस आपण बसवतो त्यावेळेस त्यांच्या त्यातल्या बऱ्यापैकी त्यांच्या ह्या प्रश्न आहेत ना ते सुटलेले आहेत, म्हणजे त्यांच्या इच्छा त्या आहेत ते पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही बघा, नक्की करून बघा. बघा आता ह्याला काही खर्च आहे का, एक रुपयासुद्धा तुम्हाला खर्च होणार नाही. आणि हा चिठ्ठी आपण ठेवल्यानंतर ना दररोज गणपती बाप्पांचा गणपती अथर्वशीर्ष आपल्याला म्हणायचं आहे. म्हणजे रोज एकदा तरी पठण करायचं आहे. म्हणजे दहा दिवस गणपती बाप्पा आहेत म्हणून आपण म्हणतो, दररोज म्हणतोच आपण, परंतु वर्षभर आपल्याला रोज गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. बघा आता जर तुम्हाला व्यवस्थित म्हणता येत नसेल, तुमच्याकडनं शब्द चुकत असतील तर तुम्ही प्रयत्न करत राहा, तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल. आणि आपल्या पाठ्यपुस्तकात नित्यसेवेच्या ह्याच्यात गणपती अथर्वशीर्ष आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघून म्हणू शकता किंवा तुम्ही मोबाईलवर लावून सुद्धा तुम्ही ऐकू शकता आणि म्हणू शकता. थोड्या दिवस तुम्ही म्हणल्यानंतर ना मग तुम्हाला हळूहळू ते जमून जाईल आणि फार काही वेळ लागत नाही. त्याच्यामुळे हा उपाय सर्वांनी करा आणि तुमच्या मनातल्या ज्या कोणत्या इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी तुम्हाला गणपती बाप्पांना विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे की ज्या तुमच्या ज्या कोणत्या इच्छा आहेत त्या माझ्या लवकरात लवकर पूर्ण करा. आणि thank you universe तीन वेळा तुम्हाला चिठ्ठीत खाली लिहायचं आहे आणि इच्छा पूर्ण झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला त्यांचे आभार मानायचे आहेत. बघा खूप सोपा उपाय आहे, बिना खर्चाचा आहे, तुमचं एक रुपयासुद्धा जाणार नाही. मग तुम्हाला करून बघायला काय हरकत आहे. बऱ्याच लोकांचा अनुभव आहे की त्यांचे बऱ्याचशा इच्छा त्यांच्या पूर्ण झालेल्या आहेत. मग तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या ज्या कोणत्या इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण मस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.